रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण वसमत मार्केटमधील हळदीच्या बाजारविषयक सविस्तर असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज घडीला वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा व या साईडला किंवा या साईडला दिसत लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला शेती माती संस्कृतीसाठी असे नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. त्यामुळं नक्की चॅनलला फॉलो करा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज घडीला वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की शेतकरी बांधवांनी पाहण्याचा प्रयत्न. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 9 जानेवारी 2026 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळदीचं बीट झालेलं आहे. तर हा दुसरा बंडा पाहू शकता आपण, 15,805 रुपये विकलेला आहे. मागच्या काही दिवसापासून जी तेजी टिकून आहे ती कायम अद्यापही हळदीच्या बाजाराची तेजी टिकून आहे शेतकरी बांधवांनो. हा गट्टा पाहू शकता, 14,000 रुपये प्रति क्विंटल विकलेला आहे. कांडी पाहू शकता आपण, 16,500 रुपये. हा गट्टा पाहू शकता, 15,400 रुपये विकलेला आहे. 16,800 रुपये काडी पाहू शकता. हे तुकडे पाहू शकता, 15,000 रुपये विकलेले. हा माल पाहू शकता, 15,850 रुपये किलो रेटच माल आहे. हे पाहू शकता, 172 रुपये किलो, 17,200 रुपये कांडी. छान माल पाहू शकता आपण. हे पाहू शकता, 18,000 रुपये. 15,600. हा गट्टा पाहू शकता, 15,200 रुपये किलो.
हा डंकी माल पाहू शकता, 14,500 रुपये विकलेला. ही कांडी पाहू शकता, 17,000 रुपये विकलेली.
कसं नाही आपलं
हम्म?
कसं नाही
ही कांडी पाहू शकता, 19,400 रुपये विकलेली. 95 कुठे कांडीचा लॉट आहे. छान माल आहे. पाहू शकता आपण, 16,000 रुपये विकलेले. छान माल पाहू शकता. 22,222 का? हे एक पाहू द्या.
आपला माल आहे त्याचा.
आजच्या पिठामध्ये सर्वात जास्त विकलेला लॉट पाहू शकता आपण.
नाही, तेवढा नाही, खालच्या पहिले पहाटे त्याच्या अंतरात मला असं नव्हतं का?
तर शेतकरी बांधवांनो, हा लॉट पाहू शकता आपण. आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती विटामध्ये वसमत मार्केट येथे सर्वात जास्त विकलेला लॉट 24,000 रुपये प्रति क्विंटल, 3 कट्टे कांडीचा लॉट फक्त विकलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा निवडलेला लॉट आहे, फक्त आणि फक्त 3 कट्टे, तरी कन्फ्यूज होऊ नये शेतकरी बांधवांनी बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढले म्हणून. ही तुकडी पाहू शकता, 15,900 रुपये विकलेली. 17,400 रुपये कांडी.
तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचे बीट झाले. तर आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये वसमत मार्केट येथे हळद 15,000 रुपयापासून वरीत शेतकरी बांधवांनो 24,000 रुपये प्रति क्विंटल विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, सरासरी हळद ही 16,000 ते 17,500 रुपयापर्यंत विकलेली आहे. आता ज्या बाहेर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांकडे हळद विकायची बाकी, त्यांना नम्र सूचना, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या अडत व्यापारी बांधवाशी बिटाची पैशाची चौकशी करून वसमत मार्केट येथे हळद विक्री आणावी ही नम्रतेची विनंती. व शेतीमाती संतुष्टसाठी आपल्या नवीन व्हिडिओसाठी चॅनल नक्की फॉलो करा. चला शेतकरी बांधव, कसे थांबतो, तुमची रजा घेतो तोपर्यंत धन्यवाद.